मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बीडमध्ये घडलेल्या राड्यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी पोलिसांसमोर आपली नाराजी व्यक्त केली. राज ठाकरे बीडमध्ये दाखल झाले तेव्हा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा अडवला. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत राज ठाकरे यांच्या गाडीसमोर सुपाऱ्या फेकल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे कामाला लागले आहेत. राज ठाकरे मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष जात आपल्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. तसेच पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन आढावा घेत आहेत. या दरम्यान राज ठाकरे परभणी येथून बीडमध्ये दाखल झाले. बीडमधील हॉटेलमध्ये राज ठाकरे यांच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसमोर बैठक आयोजित करण्यात आली होती, पण राज ठाकरे संबंधित हॉटेल परिसरात आले तेव्हा मोठा राडा झाला. राज ठाकरे हॉटेल परिसरात दाखल होताच मनसे कार्यकर्त्यांकडून त्यांचं स्वागत सुरू झालं, पण याचवेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांचा ताफा अडवत जोरदार घोषणाबाजी केली. सुपारीबाज चले जाओ अशी घोषणाबाजी ठाकरे गटाच्या आंदोलकांकडून करण्यात आली. आंदोलकांनी पिशवी भरून सुपाऱ्या देखील आणल्या होत्या. त्यांनी राज ठाकरे यांच्या गाडीसमोर सुपाऱ्या फेकल्या. यावेळेस मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन्ही बाजूने धक्काबुक्की झाली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.